संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व X ray centre Palus, Marathe Shriraj hospital जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. अलमट्टी धरण उंचीवाढी विरोधात चार तास सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन. आमदार सतेज पाटील, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, खासदार धैर्यशील माने आक्रमक. अलमट्टी धरण उंचीवाढी विरोधात चार तास सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन. वडनेरे समितीचा अहवाल रद्द करून दुसरी अभ्यास समिती नेमावी या मागणीसाठी सांगलीच्या अंकली पुलावर आंदोलन झाले. सरकारने सांगली कोल्हापूरच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या आक्रोशाकडे गांभीर्याने न पाहिल्यास हायवेवर चक्काजाम आंदोलन करणार, सतेज पाटील यांचा इशारा. कर्नाटक सरकारने अलमट्टी धरण बांधल्यापासून सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात दरवर्षी महापूर येत आहे. एकोणीसशे नव्याण्णव पासून सातत्याने महापूर येत असल्याने या परिसरातील नागरिक, शेतकरी, व्यापारी यांचे कोट्यवधींचे नुकसान होत आहे. त्याचबरोबर त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारलाही हजारो कोटींची तरतूद करावी लागत आहे. त्यातच कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची पाचशे एकोणीस मीटरवरून पाचशे चोवीस मीटरपर्यंत वाढवण्याचा घाट घातलाय. यामुळे सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील बहुतांश भाग पाण्याखाली जाणार आहे. या परिसरात अलमट्टी धरणाची उंची पाचशे तेरा मीटर होती. तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून सातत्याने दरवर्षी महापूर येत आहे. त्यामुळे येथील नागरिक, शेतकरी, व्यापारी आज झालेल्या अलमट्टी धरणाच्या प्रस्तावित वाढीविरोधात रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी सुमारे चार तास चक्काजाम आंदोलन केलं. हे आंदोलन कोल्हापूरचे आमदार सतेज पाटील, खासदार विशाल पाटील, धैर्यशील माने, आमदार विश्वजित कदम, प्रकाश आबिटकर, प्रकाश आवाडे, राजू आवळे, अरुण लाड यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. यावेळी या तीन जिल्ह्यातून असंख्य शेतकरी, व्यापारी व नागरिक उपस्थित होते.
अलमट्टीच्या संदर्भात जी भूमिका घेतलेली आहे त्या संदर्भात इथं आज सर्व पक्षीय चक्काजाम आंदोलन होतं. त्यामध्ये सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील, सांगली, सातारा, कोल्हापूरचे लोक असतील, हे सगळे आम्ही उपस्थित होतो.
आणि राज्य शासनानं निर्णायक भूमिका घ्यावी, फक्त घोषणा न करता त्यामध्ये ठोस अशी भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य शासनानं एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेले लेखी पत्र आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो, बैठक आहे, परंतु लेखी पत्र नव्हतं. त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे, आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेली आहे. आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी, जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल.
आणि यांनी आश्वासन काय दिलेलं आहे तुम्हाला आणि बैठकीला बोललेलं आहे का?
सत्तेतील देखील सत्तेतील देखील लोकप्रतिनिधी होते, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे का? कारण ते देखील सहभागी झाले या आंदोलनात.
नाही नाही, हे आंदोलन सर्वपक्षीयच. आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी ती मी का आम्ही मी अनेकांना फोन करून स्वतः सांगितलं, हे सर्वपक्षीय आंदोलन आहे, सगळेजण आपण यामध्ये या. आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार असू देत किंवा आम्ही असो, आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे उंची वाढली नाही पाहिजे. त्यामुळं सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री आहे.
येत्या बैठकीला जर का तोडगा निघाला नाही तर तुमचं पुढचं हे काय असणार आहे?
नाही, आमचं ऑलरेडी ह्या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी अलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असेल. नाही, वडनेरे कमिटीच्या अहवालामध्ये काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील, परंतु अलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे, मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही, ते सिनियर अधिकारी राहिलेले आहेत, परंतु आमचं दुमत आहे त्या अलमट्टीच्या विषयावर त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही, त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे. त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्यकाळात देईल, त्यामुळे तो वडनेरे कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घ्यावी.
कोल्हापूर व सातारा तीन जिल्ह्याला अत्यंत त्रासदायक ठरणारा सन दोन हजार एकोणीसचा महापूर आणि ह्या महापुराची जी काही कारणं आहेत त्यामध्ये प्रमुख कारण असणारं जे अलमट्टी धरण आणि त्याची आता कर्नाटक सरकारने जे काही निर्णय घेत आहे की त्याची उंची वाढवण्याच्या संदर्भात आज त्याच्या विदोरा विदो विरोधात या ठिकाणी सांगली कोल्हापूरच्या सर्व पूरग्रस्त लोकांनी आणि शेतकऱ्यांनी आज अंकली पुलावर चक्काजाम आंदोलन केलं होतं.
जरा बाजूला सगळेजण बाजूला.
सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या चक्काजाममध्ये उपस्थित होते. हजारोने या ठिकाणी दोन्ही जिल्ह्यातले कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित राहिले होते. आणि म्हणून राज्य सरकारला आमची मागणी आहे की कर्नाटक सरकारची चर्चा करावी आणि चर्चा करून या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या संदर्भात त्याचा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आणि सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्याला काय नुकसान पुराच्या माध्यमातून होतोय ह्याचा अभ्यास करून तात्पुरता तो या ठिकाणी निर्णय स्थगित करावा. केंद्र सरकारशी चर्चा महाराष्ट्र सरकारने ताडप ताबडतोब करावी. आवश्यकता पडली तर सुप्रीम कोर्टाची सुद्धा पायरी या महाराष्ट्र सरकारने सांगली कोल्हापूरच्या लोकांसाठी चढली पाहिजे आणि अलमट्टीच्या धरणाबाबतीत कर्नाटक सरकारला थांबवून हा निर्णय ताबडतोब त्याला स्थगिती द्यावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.